मी surekha mondkar पुन्हा आले तुमच्या भेटीला श्लोकच्या गाडीची गंमत सांगायला. ही सत्य घटना आहे बरं का. काय झालं ऐकूया हं का. तीन हात नाक्याच्या सिग्नलला गाडी उभी होती. माझ्या बाजूच्या बंद काचेवर कोणीतरी टकटक केलं. सिग्नलवर हा नेहमीचाच अनुभव असतो. विक्रेते असतात, भिकारी असतात, तृतीयपंथी असतात. काचेवर हात आपटून आपलं लक्ष वेधून घेतात. मी अशा वेळेला काच उघडत नाही. पण आज पाहिलं तर एक बाई होती. कडेवर 3-1 वर्षाचं मूल होतं. हातात एक सुंदर पिवळ्या रंगाची खेळण्यातली परदेशी कार होती. ती त्या कारसाठी गिऱ्हाईक बघत होती. तिला मी पाहिलं आणि मी काच उघडली. तिने माझ्यासमोर कार धरली. मी विचारलं, केवढ्याला? तिने सांगितलं 200 रुपये. म्हणजे तिला कारची किंमत पण माहिती नव्हती. मी डोळ्यावरचा गॉगल काढून तिच्या डोळ्यात डोळे मिसळले. माझा पूर्ण चेहरा पाहिल्यावर माझ्या हातातली कार खेचून घेऊन ती अक्षरशः तिथून पळून गेली. बाजूच्या गर्दीत मिसळली, दिसेनाशी झाली. तोपर्यंत सिग्नल हिरवा झाला होता. आमची गाडी पण पुढे निघाली. माझ्या शेजारी बसलेला छोटा श्लोक, माझा नातू, हे सगळं बघत होता. त्याने शांतपणे विचारलं, ती माझी गाडी होती ना? त्याची नजर चुकवतच मी हो म्हणाले. त्याला जवळ घेतलं, कुरवाळत बसले. आधीचा एक प्रसंग मला आठवला. जुना प्रसंग होता. माझ्या घराच्या शेजारीच खाऊ गल्ली आहे. माझी जाण्यायेण्याची तीच वाट आहे. तिथे नेहमी एक फुगेवाला उभा असायचा. त्याची बायको फुटपाथवर बसलेली असायची आणि त्यांचं छोटं मूल तिथेच इकडे तिकडे कुठेतरी बागडत असायचं. खूप गोड लोभस पोरगं होतं हं. तिथे खायला येणारे लोक त्याला नेहमी काही ना काही खायला द्यायचे. कधी आईस्क्रीम, कधी शेवपुरी. मला तो बच्चा खूप आवडायचा. मी पण कधीकधी लक्षात ठेवून त्याच्यासाठी चॉकलेट न्यायची. एकदा माझ्या छोट्याचे चांगले पण आता त्यांना लहान होणारे कपडे तिला दिले. ते कपडे त्या मुलाच्या अंगावर मला कधीच दिसले नाही. पण मला जाणवलं, मी तरी कुठे रोज त्या रस्त्याने जाते, कधीतरी तर जाते, आणि नेमकी मी जाईन तेव्हाच ते कपडे त्याने घातलेले असतील असं होणार आहे असं थोडंच आहे, असं म्हणून माझी मीच समजूत घातली होती.
श्लोकचा वाढदिवस होता एक दिवस. माझ्या मनात आलं, त्या फुटपाथवरच्या बच्चूला पण काहीतरी भेट देऊया. मी मुलांच्या खेळण्यांच्या बास्केटमध्ये देण्यालायक काही सापडतंय का हे बघत होते. श्लोकने विचारलं, काय शोधतेस? मी म्हटलं, अरे रस्त्यावर ना एक गरीब मुलगा मला नेहमी दिसतो, त्याच्याकडे एकही खेळणं नाही आहे, त्याला काहीतरी खेळणं देऊया. श्लोक गेला आणि एक कार घेऊन आला. माझ्यासमोर धरून म्हणाला, ही दे. ही? मी थक्कच झाले होते. त्याच्या काकाने अमेरिकेहून येताना ती त्याच्यासाठी आणली होती. अजून पॅकिंग पण उघडलेलं नव्हतं. तुला गिफ्ट द्यायचं आहे ना कुणाला तरी, मग जुनं काय देतेस? नेहमी नवंच गिफ्ट द्यायचं असतं. अरे हो, पण ही इम्पोर्टेड गाडी आहे, काकाने तुला गिफ्ट दिली आहे. काका पुढच्या वर्षी येईल ना तेव्हा माझ्यासाठी पुन्हा आणेल अशीच गाडी. पण त्या मुलाला मात्र इम्पोर्टेड गाडी कधीच मिळणार नाही. त्याचा काका बहुतेक अमेरिकेला नसेल, नाही का? मी थक्कच झाले. माझा जीव होत नव्हता ती महागा मोलाची गाडी रस्त्यावरच्या मुलाला द्यायला. पण श्लोक जे शिकत होता ते तर त्या गाडीपेक्षाही खूप मौल्यवान होतं. माझ्या डोळ्यातलं पाणी लपवण्यासाठी मी त्याला घट्ट जवळ घेतलं आणि पटकन डोळे पुसून टाकले. नंतर आम्ही दोघांनी सुंदर चमकदार रंगीबेरंगी कागदात ती गाडी पॅक केली. संध्याकाळी बाहेर पडलो त्या मुद्दामून खाऊ गल्लीतून जाऊन त्या बच्चूला ती भेट दिली. त्याने झडप घालून ती गिफ्ट घेतलं आणि ती गाडी पोटाशी धरून तिथून धावत जाऊन एका दुकानाच्या बाजूला लपला. त्याचे ते बालसुलभ विभ्रम पाहून श्लोकला पण खूप हसू आलं. त्यानंतर पुन्हा मला खाऊ गल्लीतून जायची वेळ आली नाही. आणि आज अचानक ती बाई तीच कार घेऊन माझ्यासमोर विकायला उभी होती. श्लोक मला बिलगून बसला होता. त्याने आणखीन काही प्रश्न विचारले तर त्याला काय उत्तर द्यावं ह्याचा मी विचार करत होते. त्याच्या मनातलं प्रेम, श्रद्धा, करुणा ह्यांना तडा जाणार नाही ह्याची मला काळजी घ्यायची होती. त्या बाईची लाचारी, गरिबी, अडचणी, त्यातून निर्माण होणारी अपरिहार्यता हे सगळं त्याला समजेल असं त्याच्या भाषेत मला त्याला समजवायचं होतं. तो घरात काहीतरी शिकतोय. उंबरठ्याबाहेरचं जग त्याला एक निराळच वास्तव शिकवतंय. किती गोंधळून जात असेल ना तो छोटासा जीव. मी नकळतपणे त्याला आणखीन जवळ घेतलं. निदान आता तरी त्याने मला काही प्रश्न विचारले नाहीत. कोण जाणे, कदाचित त्याने त्याच्या प्रश्नांचं उत्तर शोधलं असेल, वास्तव स्वीकारलं असेल, सांगता येत नाही.